पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी एक किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. साईटचा पत्ता सांगोला रस्ता, शनेश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेवनगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी दोनशे मीटर अंतरावर. श्री दत्तनगरीमध्ये आपणास उपलब्ध आहेत पन्नास फुटी डीपी रोड लगत वीस फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सोय, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात अतिशय महत्त्वपूर्ण म्हणून ओळखला जाणारा कासेगाव गट आणि या गटातील राजकीय समीकरणे याचा मोठा प्रभाव विधानसभा निवडणुकीत देखील जय पराजय यावर पडताना दिसून आलाय. दोन हजार नऊ पासूनचा प्रत्येक विधानसभा निवडणुकीत कासेगाव जिल्हा परिषद गटातून स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांना मताधिक्य मिळाल्याचं दिसून आलं आहे. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत कासेगाव जिल्हा परिषद गटातून स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांना आठशे सोळा मताधिक्य मिळालं होतं. तर दोन हजार एकोणीस मध्ये स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांना कासेगाव गटातून मताधिक्य मिळाल्याचंही दिसून आलं होतं. दोन हजार एकवीस मध्ये पार पडलेल्या विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये कासेगाव गटातून भगीरथ भालके यांना मताधिक्य मिळाल्याचं दिसून आलंय. मात्र दोन हजार सतरा मध्ये झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत कासेगाव गटातून भगीरथ भालके यांचा जवळपास साडेतीनशे मतांनी पराभव झाला होता आणि त्याची चर्चा आजही कायम आहे. त्यामुळे कासेगाव जिल्हा परिषद गट हा विधानसभा निवडणुकीत जरी भालकेंच्या पाठीशी राहत आला असला तरी जिल्हा परिषद निवडणुकीत मात्र या गटातील नेते वसंत नाना देशमुख यांच्यासह पांडुरंग परिवारातील गाव पातळीवरील विविध नेते जिल्हा परिषद निवडणूक आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत प्रभावी भूमिका बजावताना दिसून आले आहेत. मात्र यावेळी समीकरणे बदलली असून वसंत नाना देशमुख यांनी पांडुरंग परिवार सोडलाय, तर मागील वेळेस जिल्हा परिषद निवडणूक विरोधात लढलेले भगीरथ भालके आणि वसंत नाना देशमुख हे आता एकत्र आले आहेत. त्यामुळं विधानसभेला कठीण आणि जिल्हा परिषद निवडणुकीला सोपा जाणारा कासेगाव गट हा परिचारक यांच्यासाठी यंदाही आव्हान ठरणार का याची मोठी उत्सुकता दोन्ही बाजूच्या समर्थकांना लागून राहिली आहे. वसंत देशमुख यांनी पांडुरंग परिवार सोडल्यानंतर कासेगाव परिसराच्या नेतृत्वाची सूत्रे पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रशांत देशमुख यांच्याकडे गेल्याचं म्हटलं जात आहे आणि यातूनच यंदाची जिल्हा परिषद निवडणूक देखील तितक्याच आक्रमकपणे लढण्याची व या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत पांडुरंग परिवाराची ताकद अबाधित आहे हेच दाखवून देण्यासाठी या गटातील पांडुरंग परिवाराचे विविध गाव नेते जोरदार मोर्चे बांधणी करताना दिसून आलेत. कासेगाव जिल्हा परिषद गट प्रवर्गासाठी राखीव आहे. कासेगाव पंचायत समिती गण सर्वसाधारण तर सरकोली गण सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव आहे. कासेगाव जिल्हा परिषद गटावरील वर्चस्व हे माजी आमदार प्रशांत परिचारक आणि विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्यासाठीही तेवढेच महत्त्वाचे असल्याचं मानलं जात आहे. आणि यातूनच या गटातील परिचारक आणि आवताडे समर्थक हे भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येणार असल्याचं म्हटलं जात आहे. मंगळवारी कासेगाव पंचायत समिती गणातून प्रशांत देशमुख यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि यावेळी उपस्थित असलेले व आमदार आवताडे समर्थक अशी ओळख असलेले विजयसिंह देशमुख यांनीही पूर्ण समर्थन दर्शवलंय. यातूनच कासेगाव जिल्हा परिषद गट आणि दोन्ही गण यावरील वर्चस्व अबाधित ठेवण्यासाठी माजी आमदार परिचारक व आमदार आवताडे यांनी फिल्डिंग लावली आहे अशी चर्चा होते आहे. कासेगाव पंचायत समिती गणातून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पहा काय म्हणाले प्रशांत देशमुख व सहकारी विजयसिंह देशमुख.
दादा, आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय, काय प्रतिक्रिया तुझी?
आज मी कासेगाव गणातून पंचायत समितीसाठी अर्ज दाखल केलेला आहे. त्यासाठी सर्वजण माझे बंधू, सर्व ज्येष्ठ मित्र सर्वजण माझ्याबरोबर होते, त्यांच्या शुभेच्छा माझ्याबरोबर आहे, नेत्यांचा आशीर्वाद माझ्याबरोबर आहे. मी आज भारतीय जनता पार्टीच्या पक्षातून आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. जे माग मी मागची या आधीच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा पंचायत समिती सदस्य होतो. ज्या ज्या शासकीय स्कीमा असतील, विहीर असेल, शिलाई मशिनी असलेल्या, चापकटर असेल, अन्य घरकुल योजना असेल, हे लोकांपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. परंतु मागच्या पाच वर्षातनं जी वंचित राहिलेले लोक आहेत त्या राहिलेल्या वंचित लोकांसाठी म्हणून मी आत्ता पुन्हा अजून एकदा उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि ह्या पंचवार्षिकमध्ये पुन्हा राहिलेल्या वंचितांना मी न्याय देण्यासाठी म्हणून उभा राहिलो.
अर्ज भाजपकडून आहे.
भारतीय जनता पार्टीकडून अर्ज भरलेला आहे.
काय विजन आहे?
भारतीय जनता पार्टीनं जे नवीन नवीन स्कीमा काढलेल्या आहेत लोकांसाठी, त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं हेच विजन आहे. कारण पंचायत समितीला खूप मोठा निधी जरी नसला तरी जे येणार आहे ते पण लोकांपर्यंत पोहोचवतोय. तुमच्यामार्फत माझी शासनाला विनंती आहे की आपण आज जिल्हा परिषद बरोबर पंचायत समितीला कार्यकर्त्यांना उभा करताय, तर उभा करण्याबद्दल धन्यवाद, परंतु निधी जास्तीत जास्त पंचायत समितीला द्यावा आणि पंचायत समिती सदस्याला मिळावा, तरच आम्ही तळागाळापर्यंत लोकांपर्यंत अधिक अधिक निधी पोहोचवण्याचं काम करू.
मतदारांना
या निवडणुकीत आव्हान कोणाचं वाटतंय?
विरोधकांचं आव्हान काय वाटतंय?
माझं काम कामाचा गुरु आहे. मी केलेलं पाच वर्षातलं काम आहे, हेच माझं महत्त्वाचं आहे. त्यामुळं कुणाचं आव्हान वाटण्याचं काही कारण नाही. कामच एवढं आहे की जनता माझ्या पाठीशी आहे, त्यामुळं मला कुणाचं ही वाटत नाही.
मतदारांना काय आव्हान करा?
मतदाराला एकच आव्हान करणार आहे, मी जर मागच्या पाच वर्षामध्ये जर काम खरंच केलं असेल तरच त्यांनी मला काम मत द्यावं. मी जर कुठं त्यांच्या कामात कमी पडलो असेल तर निश्चित मला मत देऊ नये त्यांनी.
विकासाचं काय विजन असेल?
ज्या ज्या शासनाच्या स्कीमा आहेत त्या तोच विकास मी जनतेपर्यंत पोहोचवणार आहे. कारण शासनानं ज्या स्कीमा दिल्या नसतील ती मी पोचवू शकणार नाही, परंतु जे पंचायत समितीला जी वर्ण शासनाची स्कीम येते ती तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. कारण मागच्या पाच वर्षामध्ये जवळजवळ साडेआठशे ते नऊशे विहिरी लोकांना दिलेल्या आहेत आपल्या तालुक्यामध्ये. मी उपसभापती म्हणून बी काम केलं आहे, त्यामुळे मी गणापुरता नसून मी तालुक्याचं काम केलेलं आहे. आणि
पांडुरंग पांडुरंग परिवारातले एक देशमुख फारकत घेतले परिवारातून, दुसरे देशमुख निवडणुकीसाठी उभे आहेत. कासेगावकर कोणाला साथ देतील, कोणत्या देशमुखांना?
गोम गोमाचा एक पाय तुटला म्हणजे गोम चालायची थांबत नाही. त्यामुळं जे काम करणार आहे त्या देशमुखाला निश्चित कासेगावकर निश्चित मत देतील की काम कामाचा गुरु आहे. तुम्हाला आधीच सांगितलं की माझं काम असेल तर मला निश्चित मत देतील.
निवडणूक आहे, काय पक्षानं काय न्याय- अन्याय केला आहे तुमच्या?
काय नाही, अजिबात अन्याय केला नाही. आम्ही स्वखुशीनं माझ्या धाकट्या भावाला उमेदवारी दिलेली आहे.
बर.
आवताडे गट, परिचारक गट मिळून आम्ही ताकदीनं काम करणार आणि उमेदवार आमचा निवडून आणणार.
बर. काय असणार आहे, कसं बघताय सगळं वातावरण?
वातावरण आता ही प्रत्येक गटातला विषय वेगळा वेगळा असतो.
बर.
आमच्या कासेगाव गटामध्ये आम्हाला कसलीही अडचण नाही.
बर. भालके देशमुख सगळे एकत्र झाले ते आता.
आता कसं आहे परिस्थिती, ते काय करतात त्यांच्याकडे आम्ही लक्ष देणार नाही.
बर.
आम्ही जनतेची अहोरात्र कामं करतोय, रात्रीचा दिवस लोकांसाठी करतोय, त्यासाठी जनता आमच्याबरोबर आहे हे आम्हाला माहीत आहे.
हां.
याआधी सुद्धा आदरणीय कैलासवासी भारत नाना भालके हे रनिंग आमदार होते आणि ते जिवंत होते, हयात होते, तरीसुद्धा आम्ही त्यांचा त्यांच्या मुलाचा आम्ही पराभव कासेगावकरांनी केला.
बर. काय?
त्यामुळं आम्हाला फार मोठं त्यांचं आव्हान वाटत नाही. आता तर सत्ता बी नाही आणि काहीच नाही, त्यामुळं काय फरक पडत नाही.
हां.
भारत नाना असताना आम्ही हरलो नाही, आता तर हाराचा विषयच येत नाही.
लढायचंय आता.
शंभर टक्के लढायचं आहे. धन्यवाद.